आमच्या तर कोणी खानदानमध्ये कोणीच नव्हतं, मेंबर बी नव्हतं, साधं ग्रामपंचायतचं मेंबर नव्हतं. अ? आमच्या आयुष्यामध्ये आम्ही या मंत्रिपदापर्यंत जाऊ कधी आयुष्यामध्ये पाहिलं नव्हतं. पण एक एक विचार, एक निष्ठता, एकच पक्षाचं काम, त्याच्यामुळे देवाच्या कृपेनं आता ह्या मंत्रिपदापर्यंत आम्ही जाऊ शकलो. त्याच्यामध्ये हे भाजपवाल्यांनी काही उमजू दिलं नाही. आमच्यामधलं लव्ह मॅरेज तोडलं पहिलं, नंतर आता पुन्हा जोडलं. आणि पुढच्या काळामध्ये काम करणाऱ्याला जनता ओळखणार आहे. आता डबू माणसाला कोणी मत देणार नाही. काम करो. पहिला जमाना गेला. पारुताई गाडीमधून जाय नुसती हात दे, नुसता पंजा दिख ना तरी खुशी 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 नाचेत लोक, निवडून देत. गाय वासरू नका विसरू, पंजा चलो, झालं, तिकीट भेटला आमदार. आता गिरीश भाऊंचं काय मला माहित नाही पुढचं, म्हणजे आमदार आहे का खासदार आहे मला काही माहित नाही तसं. म्हणजे आम्ही चहा बोललेत म्हणे, गिरीश भाई बोले आप दिल्ली चलो, आपका जैसा देखना आदमी हमको वहां लगता है. ये पुढे गेले म्हणजे आमची लाईन बरी होते ना हो. विनोदाचा भाग सोडा, मी काल परवापासून त्यांना रोज चिडवतोय. फोन केला का काय खासदार साहेब कसं चाललंय, तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको, रिकामे धंदे करू नको. पण ठीक आहे, हे आमची दोस्ती आणि एक प्रेमाचं नातं आहे, त्यामुळे एक विनोदाचा हा भाग आहे. शेवटी प्रारब्धाशिवाय सगळ्या गोष्टी खोट्या आहे. ज्याच्या नशिबात आहे छप्पर फाडके आहे ना हो.
की त्यांनी तेल टाकलं, पेट्रोल टाकलं, रॉकेल टाकलं, असं काही काही म्हटलं गेलं, पण ते मला काही माहीत नाही. पण गुलाब भाऊ तुम्ही म्हणाले भाजपवाले उस्ताद आहेत, भारी आहेत. आता बघा, पंचवीस तीस वर्षाची मैत्री होती आमची, तीस वर्षाची, बाळासाहेबांच्या पासून, सुरुवातीपासून, शिवसेनेच्या स्थापनेपासून आमचं प्रेम संबंध होते. आता तर यावेळेला साखरपुडा आमच्याबरोबर केला, लग्न आमच्याबरोबर केलं आणि हनुमानच्या रात्रीच पळून गेले. बघा, अठरा खासदार आमच्याबरोबर निवडून आलेत, विधानसभेमध्ये युती झाली, पंचावन्न निवडून आलेत आणि आमची वेळ आली मुख्यमंत्री व्हायची, त्यावेळेला हनीमून शरद पवार साहेबांबरोबर करायला चालले गेले आणि आम्हाला दोष देत आहेत परत. मला वाटतं जे काही झालं अडीच वर्ष तुम्ही जे भोगलं, महाराष्ट्रांना जे बघायला मिळालं, जे सगळं कामकाज थांबलं, आपण मागे पडलो, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. पण अडीच वर्षाचा काळ गेला आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र झालेलो आहोत. हे असं आहे, हे अशा भानगडी लावायच्या मागे. म्हणजे मला तर राष्ट्रवादी काँग्रेसचं समज, शिवसेनेचंही समजत नाही काय चाललंय. गुलाब भाऊ तेच म्हणता आता यांना तिकीट देऊ नका म्हणून. एक तर मला वरती पाठवायच्या मागे, जाऊ दे तिकडे घाण.
जाऊ द्या दिल्लीला यांना, म्हणजे आम्ही इकडे मोकळे. हा, आणि त्याच्यामध्ये वरचढ झालं की आता आमदारकी पण साधना वहिनींनाच द्या, म्हणजे इकडून बी गेले तिकडून बी गेले. म्हणजे हे कसली मैत्री आहे, कसलं आपलं लव्ह मॅरेज आहे, काय मला समजतच नाही तर काय चाललंय आपलं म्हणून. हा, एकीकडे म्हणायचं आमचं लव्ह मॅरेज आहे तुम्हीच म्हणता, आणि एकीकडे असं आमच्यावर टपून बसायचं की यांचं पत्ताच कट करा. आणि म्हणून मग आता सगळ्यांकडून मला सावधच राहावं लागेल, मला असं वाटायला लागलेलं आहे.